नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. रात्री जन्माले हरी नाही घेतिले मांडीवरी. रात्री जन्माले हरी नाही घेतले मांडीवरी. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. कृष्णाला गोकुळात नेवा. नाही केले काजळ गंध नाही पुरविले छंद. नाही केले काजळ गंध नाही पुरविले छंद. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. कृष्णाला गोकुळात नेवा. कृष्णाला गोकुळात नेवा. झाली दाटी नंदा झाली दाटी नंदा घरी देव यशोद्याच्या मांडीवरी. झाली झाली दाटी नंदा घरी देव यशोदेच्या मांडीवरी. देव यशोदेच्या मांडीवरी. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. कृष्णाला गोकुळात नेवा. एका जनार्दनी एका जनार्दनी नाथ Krishna खेळे गोकुळात. एका जनार्दनी नाथ Krishna खेळे गोकुळात. नाथ Krishna खेळे गोकुळात. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला वासुदेवा वासुदेवा Krishna गोकुळात नेवा. Krishna गोकुळात नेवा. Krishna गोकुळात नेवा. वासुदेवा वासुदेवा कृष्णाला गोकुळात नेवा. कृष्णाला गोकुळात नेवा.